नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हे शाखा युनिट पाच पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत कातवी गावात वस्कॉन गुगल लाईफ सोसायटीमधील फ्लॅट नंबर टी पाच अकरा शून्य चार मध्ये काही इसम लोकांना जमवून तीन पत्ती नावाचा जुगार पैसे लावून खेळत व लोकांना खेळवत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने दोन पंचासमक्ष टाकलेल्या छाप्यात नऊ आरोपींना ताब्यात घेऊन एकूण तेरा हजार आठशे पन्नास रुपये रोख रक्कम व जुगार साहित्य जप्त करण्यात आले आहे. अटक आरोपींची नावे गजानन भीमा बाळशंकर, वय वर्ष चाळीस, राहणार तळेगाव स्टेशन, तळेगाव दाभाडे. विवेक मंगल शेलवणे, वय वर्ष तीस, राहणार कातवी, तालुका मावळ. शंकर ज्ञानेश्वर घरदाळे, वय वर्ष बेचाळीस, राहणार सोमाटणे, तालुका मावळ. श्रीकांत काशीनाथ दगडे, वय वर्ष साठ, राहणार बावधन, तालुका मुळशी. हरीश पंढरीनाथ गोगावले, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार धनकवडी, पुणे. नितीन दिलीप सूर्यवंशी, वय वर्ष बत्तीस, राहणार भोसरी, पुणे. समीर हेमंत कांबळे, वय वर्ष एकोणतीस, राहणार धनकवडी, पुणे. बबलू तिलकचंद पंडित, वय वर्ष बेचाळीस, राहणार येरवडा, पुणे. या सर्व आरोपींना अटक करून या आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगारबंदी अधिनियम अठराशे सत्याऐंशी चे कलम चार पाच प्रमाणे तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुन्हे शाखा युनिट पाच चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड यांना खात्रीशीर माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांच्याकडून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम अठराशे सत्याऐंशी चे कलम सहा एक तीन प्रमाणे झडतीचे वॉरंट प्राप्त करून गुन्हे शाखा युनिट पाच चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस हवालदार दत्तात्रय बनसुडे, ठाकरे, बहिरट, पोलीस नाईक शेख, इधारे, खेडकर, निरवणे, ब्रह्मांदे आदींनी छापा टाकून सदरची कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे जनतेकडून कौतुक होत असले तरी गुन्हेगारीचा वाढता आलेख हा चिंतेचा विषय ठरत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.